ठाणे शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत तब्बल दोन कोटी अडतीस लाख सत्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा अंमली पदार्थ साठा जप्त केलाय. या कारवाईत हायब्रीड गांजा आणि एम डी ए इक्स्टसीच्या गोळ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. पोलीस आयुक्त ठाणे यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर पंजाबराव उगले आणि पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वाखालील पथकानं चोवीस ऑगस्ट रोजी मुंब्रा येथील सिम्बॉयसिस शाळेजवळ हा छापा टाकला. या कारवाईत सुमित राजूराम कुमावत, राहणार बोरिवली, मूळचा राजस्थानी या तरुणाला अटक केली आहे. त्याच्याकडून दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रीड गांजा, त्याची किंमत दोन लाख सदोतीस हजार चाळीस हजार तसंच एकोणीस एम डी ए टॅबलेट्स, त्याची किंमत आहे एक लाख सत्तेचाळीस हजार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलीस कोठडीत आहे. प्राथमिक तपासात हा माल परदेशातून तस्करीमार्फत आणल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री, साठवणूक आणि वाहतूक या विरोधात माहिती मिळाल्यास ती कळवावी, माहिती देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवली जातील असं आवाहन केलं आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Rahul Maske, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि एम डी एम ए tablet ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
सर, हायब्रिड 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 गांजा हा प्रकार काय आहे?
तर त्यांचा गुन्हे दाखल
हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काय लक्षणं दिसू नयेत, त्या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो.
तो परदेशातून आणलाय का?
त्याचा तपास सुरू आहे आता, त्यानं कुठून आणला, काय आणला, कसं.
आरोपीचा बॅकग्राऊंड.
करतो काय?
आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्सची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, अनेक अंमली पदार्थ तस्कर तुम्ही अटक केलेली आहे, कारवाई झालेली आहे, पण हे तस्कर विविध शगल्या लढवत आहेत, त्यावर काय कशी अंमलबजावणी आणि योजना होणार आहे त्यांना पकडण्यासाठी?
गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, खंडणीचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक पर कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट एन डी पी एसच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे.
सर, यामध्ये इंटरनल रॅकेट सक्रिय असण्याची गरज हे आहे, शक्यता आहे का?
यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काय ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
ठाणेकरांना उत्तम आणि आरामदायी प्रवास करता यावा यासाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागाच्या ताफ्यात पर्यावरणपूरक सी एन जी आणि इलेक्ट्रिक बस दाखल होत आहेत. तसंच उत्पन्नवाढीसाठी टी एम टी प्रशासनाकडून देखील अनेक नवीन मार्गांवर सेवा देण्यात येत आहे. असं असलं तरी दुसरीकडे वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना पन्नास टक्के भाड्यात सवलत, दिव्यांग आणि शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सवलतींमुळे प्रतिदिन चार ते पाच लाखांचे तर महिन्याकाठी एक ते दीड कोटींचं नुकसान टी एम टीला सहन करावं लागत आहे. ठाणेकरांना जलद आणि स्वस्त वाहतूक सेवा उपलब्ध व्हावी या हेतूनं पालिकेनं परिवहन सेवा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत आजच्या घडीला शहरातच नव्हे तर शहरालगत ठाणे परिवहनच्या सुमारे तीनशे ऐंशी बसमधून तीन ते सव्वा तीन लाख प्रवासी नियमित प्रवास करतात. अशातच दोन हजार पंधरापासून राजकीय इच्छेपोटी तिकीट दरवाढ करण्यात आली नाही. त्यामध्ये दुसरीकडे डिझेल आणि सी एन जी यांच्या दरात मात्र कमालीची वाढ होत आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग आणि विद्यार्थ्यांना सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे पालिकेला प्रतिदिन चार ते पाच लाखांचं तर महिन्याकाठी एक ते दीड कोटींच्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागत असल्याची बाबही समोर आली आहे.
सध्याच्या घडीला दिवसाला टीएमटीला अठ्ठावीस लाखांचं उत्पन्न मिळत आहे. त्यानुसार महिन्याला टीएमटीचं उत्पन्न सात ते आठ कोटींच्या घरात पोहोचतं. एकूण बसेसचा विचार केला असता पालिकेच्या मालकीच्या चौऱ्याहत्तर बस असून त्यापैकी सुमारे चाळीस बस रस्त्यावर धावतात. तर आनंदनगर येथून दोनशे चाळीस डिझेल आणि एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस या ठेका पद्धतीवर ठाणेकरांना सेवा देत आहेत. कर्मचारी संख्या एक हजाराच्या घरात आहे. त्यांच्या वेतनावर सुमारे अठरा कोटी आणि इंधन देखभालीसाठी खर्च दरमहा येत आहे. त्या तुलनेत मिळणारं उत्पन्न आणि सवलती यामुळे त्यांचा थेट परिणाम टीएमटीच्या उत्पन्नावर होत असल्याचंही दिसून येत आहे. उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या मुंबई हायकोर्टाच्या वकील सरिता खानचंदानी यांनी इमारतीच्या सातव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आत्महत्या करतानाची दृश्य मोबाईलमध्ये चित्रित झाली आहेत. सकाळी साडे अकराच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या रोमा अपार्टमेंटच्या टेरेसवरून खानचंदानी यांनी उडी घेतली. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत खानचंदानी यांना उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना डोंबिवलीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. खानचंदानी यांनी ध्वनिप्रदूषणाबाबत मुंबई हायकोर्टात अनेक जनहित याचिका दाखल करून त्याविरोधात आवाज उठवला होता. त्यामुळे त्यांना अनेक जण ओळखत होते. शिवाय त्यांची मुलगी ही सिनेसृष्टीत सुप्रसिद्ध चाइल्ड आर्टिस्ट असून त्यांचे पती देखील मुंबई हायकोर्टाचे वकील आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणवासियांनी गावची वाट धरलीय. अशातच रिक्षाचालकांनीही गणपतीसाठी सुट्टी घेतल्यानं मंगळवारी चित्र ठाण्यात पाहायला मिळालं. ठाणे स्थानक परिसरासह विविध भागांमध्ये रिक्षांचा तुटवडा भासत असल्यानं नोकरदारांचे हाल झाले. सकाळ आणि सायंकाळी हीच परिस्थिती निर्माण होत आहे. ठाणेकरांवर कोंडी आणि रिक्षांच्या तुटवड्याची समस्या आता उभी ठाकली आहे. ठाण्यातून हजारो चाकरमानी गणेशोत्सवासाठी कोकणात मूळ गावी गेले आहेत. यामध्ये शेकडो रिक्षाचालकांचाही समावेश आहे. तर भूमिपुत्र किंवा ठाण्यातील स्थानिक रिक्षाचालकांच्या घरीही गणपती असल्यामुळे त्यांनीही रजा घेतली आहे. त्यामुळे शहरातील शेअर आणि मीटर रिक्षा थांब्यांवर मंगळवार सकाळपासूनच प्रवाशांच्या रांगा लागल्या आहेत. स्थानक परिसरातील बी केबिन, गावदेवी मंदिर आदी भागांमध्ये रिक्षांच्या शोधासाठी प्रवाशांची पायपीट होत होती. शहराच्या अंतर्गत मार्गांवर एस टी बसेसच्या फेऱ्या वाढल्या आहेत. यामध्ये मंगळवारी ठिकठिकाणी बाप्पाला घरी घेऊन जाणाऱ्यांचीही गर्दी वाढली होती.
त्यामुळे अंतर्गत रस्त्यावर कोंडीही झाली होती. त्यामुळे बसेसही खोपट, कॅडबरी जंक्शन, शिवाजीनगर, कळवा पूल आदी भागांमध्ये अडकल्याचंही दिसून आलं. वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या पाचपाखाडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं यंदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रातील अकरा जागृत मारुतीरायांचं दर्शन घडवलंय. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून अकरा मारुतींचं एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागली आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात केली. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जात आहे. मराठी माणूस हा जरी उत्कृष्ट पर्यटक असला तरी त्याला देशभरातील मंदिरांची वारी करणं आर्थिकदृष्ट्या आणि सांसारिक अडचणींचा डोंगर पार करून पूर्ण करणं शक्य होत नसतं. याची जाणीव असलेल्या नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं गणेशोत्सवात देशभरातील अनेक मंदिर शिल्पे साकारून ठाणेकरांना भारतातील मंदिरांचं दर्शन पाचपाखाडीमध्येच घडवले. एकोणीसशे एकोणऐंशीपासून आजतागायत शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचं संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला काश्मीरमधील चराए शरीफ दरगाह, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्य लढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचं दर्शन, युवा शक्ती, गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुंफा मंदिर, पार्वती महाल, राजस्थानी महाल, जोधा अकबर महाल, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं केवळ राज्यातच नव्हे तर देशातही गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोहोचवली आहे. यंदा या मंडळानं राज्यातील अकरा जागृत मारुती मंदिरांचा देखावा उभारलाय. अष्टविनायकाच्या धर्तीवर अकरा मारुतींचं दर्शन करण्याची परंपरा महाराष्ट्रात आहे. त्याच अनुषंगानं सतराव्या शतकात प्रतिष्ठापित केलेले शहापूर सातारा येथील चुन्याचा मारुती, मसूर सातारा येथील मसूर मारुती, चाफळ सातारा येथील दास मारुती, वीर मारुती, शिंगणवाडी सातारा येथील खडीचा मारुती, उंब्रज सातारा येथील मठातील मारुती, माझगाव येथील माझगावचा मारुती, बहे सांगली येथील बहेचा मारुती, मनपाडले कोल्हापूर येथील मनपाडलेचा मारुती, पारगाव कोल्हापूर येथील बाळ मारुती आणि शिराळे सांगली येथील वीर मारुती या अकरा मारुतींच्या प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. त्यासाठी चार विशाल स्तंभांवर फायबर, लाकूड आणि नैसर्गिक रंग यांचा वापर करून एकसष्ट बाय वीस फूट आकारमानाची दगडी भिंत भासावी असे पंधरा फूट उंचीचं मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिरात वीस बाय वीस फूट आकारमानाचा गाभारा, एकेचाळीस बाय वीस फूट आकारमानाचं सभामंडप साकारण्यात आलं आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने या देखाव्याच्या सौंदर्यात अधिकच भर पडते. या मंदिराची सजावट मंदार मोहन गोळे यांनी केली आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ प्रमुख सल्लागार आणि मार्गदर्शक डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सल्लागार मनोज प्रधान यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, खजिनदार दीपक भंगरत यांच्यासह शेकडो सदस्य गणरायाच्या सेवेसाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
हे मंडळाचं सत्तेचाळीस वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी अकरा हनुमान मंदिरांचे इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक अ, हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं अकरा हनुमानचं मंदिर, त्याचा त्यांनी अ, सुंदर देखावा बनवला, ते त्यांनी बघायला यावं त्यांनी.
दरवर्षी आपण भक्तिभावाने या ठिकाणी सेवा करत असतात, अ, हा देखावा सादर करतात, यंदा कसा अनुभव वाटतो?
यंदा म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येतात दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईहून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.